स्वातंत्र्य सेनानी संदीपान दादा गायकवाड यांच्या स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन व स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय संदीपान दादा गायकवाड कृषीरत्न पुरस्कार वितरण करण्यात येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौशिक गायकवाड यांनी मोहोळ नागरी पतपुरवठा संस्थेत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली. या महाशिबिराचं उद्घाटन न्यायाधीश जयराज वडणे यांच्या हस्ते तर अमेरिकेचे टेक्सास विद्यापीठाचे सहयोगी अध्यापक डॉक्टर सुहास व्यवहारे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. स्वातंत्र्य सेनानी संदीपान दादा गायकवाड कृषीरत्न पुरस्काराचं वितरण महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील यांच्या हस्ते तर रोटरी क्लबचे जिल्हा संचालक वसंतराव मालुंजकर यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी 5:15 वाजता होणार आहे. मोहोळ येथे स्वातंत्र्य सेनानी संदीपान दादा गायकवाड बहुउद्देशीय व संशोधन संस्था रेड स्वस्तिक सोसायटी भारत यांच्या संयुक्त विद्यमाने संदीपान दादा गायकवाड यांच्या स्मृतिदिनानिमित्त शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वातंत्र्य सेनानी संदीपान दादा गायकवाड सभागृह येथे मोफत आरोग्य तपासणी व रोगनिदान महाशिबिराचं आयोजनही करण्यात आलं आहे. यामध्ये महाआरोग्य शिबिरात हृदय, मेंदू, मणके, यकृत, किडनी, अर्धांगवायू, ब्रेनस्ट्रोक, स्त्रीरोग, नेत्र, कृत्रिम अंग प्रत्यारोपण तपासणी व उपचार, शस्त्रक्रियांसह BP, sugar, thyroid, ECG, रक्तांच्या सर्व चाचण्यांसह विनामूल्य ह्या केल्या जाणार आहेत. या शिबिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमध्ये न बसणाऱ्या योजनेतील रुग्णांवर उपचारासह शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. या शिबिराच्या माध्यमामधून पुढील काळात संपूर्ण मोहोळ तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये जाऊन तपासणीचा उपचारही करता येणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व गरजू रुग्णांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी राकेश देशमाने, मोबाईल नंबर 9689957196, शैलेश गावडे 98503457373, तर अनिल नाईक 9860024622, विजय कोकाटे 9890544577, तर मुस्ताक शेख 9860659586 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर कौशिक गायकवाड यांनी केले. याप्रसंगी चंद्रमौळी पतसंस्थेचे chairman Rajesh Khapale, chamber of कॉमर्सचे अध्यक्ष नाना डोके, उपसरपंच विजय कोकाटे, श्रीकांत गायकवाड, भाऊसाहेब गायकवाड, अनिल नाईक, शैलेश गावडे आदी मान्यवरही उपस्थित होते. डॉक्टर कौशिक गायकवाड पुढे बोलताना म्हणाले, शिक्षण आणि आरोग्याविषयी सोयी उपलब्ध असणं ही काळाची गरज आहे. महाआरोग्य शिबिरामध्ये राज्य शासनाच्या योजनेत न बसणाऱ्या आजार तपासणीसह शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे.
कॅन्सरसारख्या आजाराचं गावागावात जाऊन तपासणीही करण्यात येणार आहे. जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आरोग्य, शिक्षण सुधारण्याकडे संस्थेचा प्रयत्न राहणार आहे.
शिक्षणाची अत्यंत गरज आहे. आपल्याकडे जरी 10वीपर्यंत शिक्षण मोफत असलं तरी अजूनही साक्षरतेचं प्रमाण तेवढ्या प्रमाणात झालं नाही. त्यामुळे शिक्षणाचाही प्रसार झाला पाहिजे. शिक्षण हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे.
बेरोजगार मुलांसाठी काय करणार?
बेरोजगारासाठी आता सध्या तरी काय आपण प्रत्येकजण उद्योग उभारू शकत नाही, परंतु जे काही उद्योजक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या गरजेप्रमाणे आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांच्या शिक्षणाच्या याच्या दृष्टीकोनातून त्यांना रोजगार मिळण्यासाठी आपण या ठिकाणी उभं केलेल्या चंद्रमुळे औद्योगिक वसाहतीच्या मार्फत सध्या तर प्रयत्न आपले चालू आहेतच.
आपल्या संस्थेमार्फत अभ्यासिका ह्या ठिकाणी सुविधा काय असतील?
या अभ्यासिकेमध्ये आता सध्या आपल्याकडं बसण्याची व्यवस्थित हवेशीर सोय आहे. त्या ठिकाणी वायफाय आहे, पाणी, ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत. आपण उन्हाळ्याच्या दृष्टीने आता ते वातानुकूलित पण करतोय. सध्या आपल्या संस्थेच्या कॅपॅसिटीवरून 60 विद्यार्थ्यांची सोय तिथे केलेली आहे. जशी लोकांची मागणी वाढेल तशी ते वाढत केलेली आहे.
दर महिन्याला आपल्याकडे मार्गदर्शन कोणाचं होणार आहे?
ज्यावेळी आपल्याकडे या स्पर्धा परीक्षेची संख्या वाढेल, किंबहुना पुढच्या वर्षीपासून दर महिन्याला एक व्याख्यान ठेवायचं, ज्याचा म्हणजे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस चालवतात असे काही शिक्षक आणि जे स्पर्धा परीक्षेतनं उत्तीर्ण होऊन उच्च पदस्थ अधिकारी आहेत त्यांचे अनुभव सांगणारे व्याख्यानं की जी की बाबा आपल्या आपल्या तालुक्यातल्या सर्व कॉलेजेसला, हायस्कूल्सला निमंत्रण देऊन त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना बोलवून फक्त आपल्याकडं अभ्यासिकेला येते त्यांच्यासाठीच नाही तर तालुक्यातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि शिवाय त्यांच्याबरोबर पालकासाठी व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित करणार आहे.
कॅन्सरमुक्त करण्यासाठी आपला काय प्रयत्न असणार आहे?
कॅन्सरमुक्त करण्यासाठी आज कॅन्सर आजार असा आहे की कोणाला होईल आणि होणार नाही हे काही सांगतात नाही. कॅन्सर कशामुळे होतो असा कुठलाही माणूस किंवा कुठलाही तज्ज्ञ सांगू शकत नाही की याला कॅन्सर होईल किंवा याला कॅन्सर होणार नाही. कॅन्सर हे कसे आहे, ॲबनॉर्मल ग्रोथ आहे, ती कशी होऊ शकते. तर ती कॅन्सरपासून आपलं जे जीवनमान जे बिघडलेलं आहे, आपलं खाद्य बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे बराचसा परिणाम कॅन्सरकडे वळतो आहे. तर तो कॅन्सर मुक्त होण्यासाठी आपण कॅन्सरच्या बेसिक गोष्टी तपासणं, कॅन्सर होऊ नये यासाठी प्रयत्न करणं आणि झालेला वेळेत औषध उपचार देणं यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये किमान महिन्यातून एक वेळ तरी चेकिंगचा कॅम्प ठेवण्याचा आपल्या संस्थेचा विचार आहे. त्यासाठी आपल्याला रेड स्वस्तिक सोसायटी सहकार्य करणार आहे.
शिक्षण देताना आपण कोणत्याही संस्थेत 9वीपर्यंत पास करायचं, 10वी 12वीत मोठा ब्रेक लागतो, चाळणी लागते आणि मग त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्याची परिस्थिती अशी होती की घरची शेतीही करत नाही आणि त्याला नोकरीही मिळत नाही. मग अशा वेळेला हाताला एक कामच नाही म्हणल्यानंतर मग थोडीशी व्यसनाधीनता वाढती आणि हे जर व्यसनापासून दूर ठेवायचं असेल तर त्याला रोजगार निर्मिती करायसाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे. कारण रोजगार हा म्हणजे असा आहे की प्रत्येकाला रोजच्या जगण्याचं साधन रोजगारातूनच मिळेल. मग ते रोजगार म्हणजे काय वैयक्तिक अगदी मजुरासारखंच काम केलं पाहिजे असाच रोजगार नाही. जो ऑफिसर काम करतो तो सुद्धा रोजगारच आहे, पण त्याला आपण वेगळा शब्द वापरतो, पण तो सुद्धा रोजगारच आहे.
आरोग्य शिबिराबद्दल सांगा.
आरोग्य शिबिर घेण्याचं कारण म्हणजे कसं आहे, आपल्याला या आपल्या भागामध्ये विविध सुविधा उपलब्ध होत नाहीत आणि किंवा उपलब्ध झाल्या तर गरजू लोकांना त्या घेताना काही आर्थिक अडचणी म्हणा किंवा परिवहनाच्या अडचणी ह्याच्यामुळे ते पोचू शकत नाहीत, वेळेवर मिळत नाही. म्हणून हा एक उपक्रम आपण सुरू करतो आहे की हे एकच दिवसाचं शिबिर नसून वारंवार यामध्ये वाढ केली जाईल. लोकांना चांगलं आरोग्य देण्यासाठी वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ आणून या ठिकाणी तपासण्या आणि त्यांना उपचार पण केले जातील. ज्यांना ऑपरेशनची शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांच्या शस्त्रक्रियासुद्धा मोफतरित्या केल्या जातील.
कोणत्या कोणत्या आजारावर निदान होईल?
शासनाच्या स्कीममध्ये बसू द्या अथवा न बसू द्या, तर सर्व शस्त्रक्रिया मग डोळ्याच्या असतील, हृदयाच्या असतील, तुमच्या किडनीच्या असतील, नंतर विशेष करून त्या अवयव ज्याचे हात तुटलाय, पाय तुटलाय, पण जे फुरफुट म्हणतो आपण एखादा पाय त्याला, हे सुद्धा आपण मोफत या रेड स्वस्तिक सोसायटीच्या सहकार्याने देणार आहे. त्यामध्ये काही कसलीही मर्यादा नाही, फक्त त्यांच्याकडनं अपेक्षा त्या सेंटरवर त्यांनी जावं आणि बसून यावं, तिथं कुठलाही एक रुपयाचा खर्च होणार नाही.
तारीख वेळ काय? तारीख वेळ सांगा.
तारीख येत्या शनिवारी 12 एप्रिल रोजी स्वातंत्र्य सेनानी संदीपान दादा गायकवाड यांचं पुण्यतिथी आहे आणि स्मृतिदिनानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या दिवशी सकाळी 9 ते 5च्या वेळात हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर आपण दरवर्षी ज्या पद्धतीने शेतकरी निवडून त्याला कृषीरत्न पुरस्कार देतो, तोही त्यांच्या स्मरणार्थ पुरस्काराचं वितरण सायंकाळी 5 वाजता स्वातंत्र्य सेनानी संदिपान दादा गायकवाड सभागृहामध्ये सोलापूर रोडवर जे आहे त्या ठिकाणी होणार आहे.